नमस्कार, मी दीपाली आपलं स्वागत करते टेस्टी आणि हेल्दी फूड या मराठी यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बनवत आहोत उपवास स्पेशल रताळ्याची खीर, ज्याच्यासाठी मला लाग लागणार आहे पाव किलो रताळे, अर्धी वाटी साखर, दोन ते तीन चमचे तूप आणि अर्धा लिटर दूध. हे दूध आपण तापवून थोडंसं आटवून घेतलेलं आहे. तसेच रताळे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे सालं काढून घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम रताळे आपल्याला किसणीच्या साहाय्याने छान असे किसून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता रताळे आता छान असे किसून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला खीर बनवायची आहे. खीर बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कढईमध्ये गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये सर्वप्रथम दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप थोडं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये रताळ्याचा किस ॲड करायचा आहे आणि थोडंसं तुपामध्ये रताळ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. तुपाचा फ्लेवर त्याच्यामध्ये चांगला उतरला पाहिजे. तसेच जे एक चमचा तूप राहिलं होतं ते परत त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवर शक्यतो हे परतून घ्या. एक ते दोन मिनिट परतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. ते दूध ॲड करून घेत आहे. दूध ॲड केल्यानंतर थोडंसं याला उकळी येऊन द्यायची आहे. खीर शक्यतो मंद गॅसवरच बनवायची आहे. थोडंसं मीडियम टू लो फ्लेमवर बनवायचे आहे.
पाच एक मिनिट शिजू दिल्यानंतर बघू शकता थोडीशी दाटसर झालेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला साखर ॲड करायची आहे. साखर आपण शक्यतो कमी वापरत आहे कारण रताळा ऑलरेडी गोड असतं. तर अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी इथे मी साखर घातलेली आहे. याच्यामध्ये पण खूप गोड होते रत खीर, त्यामुळं साखर जास्त ॲड करायची गरज नाही आहे रताळ्याच्या खीरमध्ये. एक थोडा वेळ साखर विरघळेपर्यंत थोडा वेळ याला गॅसवरती ठेवायचे आहे, एक दोन मिनटं. खीर ऑलमोस्ट आपली रेडी आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायची आहे खीर. थंड केल्यानंतर त्याला मी सर्व केलेले आहे. त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड टाकलेले आहेत, ते तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ॲड करू शकता. अशा रीतीने तयार आहे आपली उपवासाची स्वादिष्ट खीर. नक्की करून पहा. धन्यवाद.